तुळजापूर तालुक्यातील केशेगाव येथे शनिवारी 27 डिसेंबर रोजी दुपारी एक अत्यंत दुर्दैवी हृदयद्रावक घटना घडली आहे. शेतातील कामादरम्यान विजेचा जब्बर धक्का बसून चौघांचा जागीच मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये वडील, मुलगा आणि दोन मजुरांचा समावेश असल्याने संपूर्ण केशेगाववर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार केशेगाव येथील गणपती शिवाप्पा साखरे यांच्या शेतात शनिवारी दुपारी विहिरीवरील काम सुरू होते. विहिरीतील पाणबुडी बाहेर काढण्यासाठी क्रेनची मदत घेण्यात आली होती. पाणबुडी बाहेर काढत असताना क्रेनवर उचलली गेली. त्याचवेळी क्रेनच्या वरच्या भागाचा स्पर्श शेतातून जाणाऱ्या महावितरणाच्या जिवंत विद्युत तारेला झाला. क्रेन तारेला लागताच त्यातून जोरदार विद्युत प्रवाह खाली उतरला. यावेळी क्रेनच्या संपर्कात आलेल्या आणि खाली काम करणाऱ्या कासिम कोंडाजी फुलारी वय 54 वर्ष, रतन कासिम फुलारी वय 16 वर्ष, रामलिंग नागनाथ साखरे वय 30 वर्ष आणि नागनाथ वय 55 वर्ष अशा चौघांना विजेचा जोरदार धक्का बसला. हा धक्का इतका तीव्र होता की चौघांचाही यामध्ये मृत्यू झाला. या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील बापलेक आणि कामासाठी आलेल्या दोन मजुरांचा समावेश आहे. या अत्यंत दुर्दैवी हृदयद्रावक घटनेने संपूर्ण तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे.